मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी तुमचा काशा ब्लॉगर. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आपण काल गेवरामध्ये आपल्या घरच्यांच्या सोबत गेलतो. काल लग्नाचं त्याचं थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर आज आपण घरी जाय नाही, घरी नाही, आपण आज बाहेर चाललो आहे. सकाळ सकाळी आपल्या मित्राचा फोन आला होता बरं का, त्याचे family ला घेऊन जरा बाहेर जायचं आहे. तरी बघू शकता असं आपल्या गाडीमध्ये माल होतं. मग उठलं उठलं लगेच आपल्या मित्राचा फोन आला तर आलं की लगेच पटापट आपल्या गाडीतला माल वगैरे उतरून खाली गेलं आहे. इकडं बघा, आपल्या दोन्ही सरकारचं ह्याच्यात मदत, म्हणजे आपल्या दोन्ही सरकारने आपल्याला मदत केलं आहे फटाफट गाडीतला माल उतरायला. हे बघा, इकडे एक सरकार आहे बरं का, त्यांनी म्हणून आता आता आपल्या गाडीतलं मिशन म्हणजे कंप्लीट झालेलं आहे. कुछ बोलना चाहती है? अभी वो गुस्से में है, थोड़ी थोड़ी देर बाद में हम बोलेंगे उसे. तो चलो अभी आगे मिलते हैं, अभी हम दोस्त के पास जाते हैं. तो चलो फिर आपण डिझेल पंपावर आलो इथे बघा. आता गाडी डिझेल टाकायला लागलोय, बघू शकता. आपल्याला मित्राचा फोन यायला लागलाय, लवकर जायचं म्हणून उशीर होतोय. मित्रांनो आता आपल्या मित्राच्या घरी आलोय, गाडी वगैरे लावली, आता जायचं लगेच. तर मित्रांनो आता आलोय आपण इथं पॉईंटवर, बघू शकता इकडं समोर दिसतंय का, तिथं जाऊन बसलेले आहेत सगळेजण. तर आता आताच एक जस्ट आलो आपण इथं. आपण काय मधला व्हिडिओ काय कुठे घेतलेला नाही, गाडीवर आपण ड्रायव्हिंग करत होतो त्यामुळं. तर चला मग.
शेंडी नको ठेवू का?
शेंडी शेंडी ठेवायचं का नको त्याला शेंडी?
काही नाही सांगितलं, गोल करायचं. शेंडी नाही, काही नाही, काही नाही, गोल.
तर मित्रांनो आता आम्ही तिथून ते औषध वगैरे घेऊन ते पुढं आलो बघा. आता मित्राला गाडी दिली चालवायला, मित्र चालवते मस्त गाडी. तर आता आम्ही इकडे आलोय पुढं. तर मित्रांनो आता घरी आलो आपण इकडं. तर मित्रांनो आपण फायनली घरी आलो आणि मी त्यांच्या मित्राच्या family ला सगळ्यांना घरी वगैरे सोडून आलो. आणि तरी आम्ही नेमकं गेलतो तिथं मित्राच्या म्हणजे त्याच्या आजीच्या पोराला म्हणजे पोट दुखत होतं बरं का, त्यामुळेच आम्ही गेलतो तिथं औषध भेटतंय म्हणून. आणि तसंच ते दारू प्यायचं, दारू पण सोडवायचं तिला, त्यामुळेच आम्ही गेलतो तिकडे. मित्रांनो आपल्याला घरी आल्यावर काय काम नसतं, मस्तपैकी आपण पिक्चर डाउनलोड करतो मोबाईलमध्ये एक चांगला, आणि टीव्हीला लावून मस्तपैकी बघत बसतो बघा. इकडं इकडं बबला पण शाळेवरून आलाय तो.
ते सीन आहे.
तर मित्रांनो, आता आपण लय दिवसातून सायकल चालवायला लागलोय. बघा सायकल, आपल्या बबल्याची सायकल आहे बरं का. पाहताना भंगार करून टाकलेलं आहे सायकल. बघा. तर चला चक्कर मारा.
आता खाली पडला होता.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड होतो. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर आजचा लाईक, शेअर करा आणि आत्ता तसंच सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.